Breaking news. माजी मंत्री पद्माकर वळवी यांचा काँग्रेसमध्ये पुनश्च प्रवेश. अजित पवारांना भेटले, पण शेवटी काँग्रेसमध्येच परतले. राष्ट्रवादीत जाण्याच्या चर्चांना विराम. नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील ज्येष्ठ आदिवासी नेते व राज्याचे माजी क्रीडा मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी यांनी काँग्रेस पक्षात पुनश्च प्रवेश केला. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत मुंबईत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी माजी मंत्री वसंतराव पुरके यांच्यासह अनेक काँग्रेस नेते उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून वळवी यांच्या पुढील राजकीय वाटचालींबाबत चर्चांनी जोर धरला होता. नुकताच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्यामुळे त्यांच्या राष्ट्रवादी पक्षप्रवेशाबाबत चर्चा रंगल्या होत्या. मात्र शेवटच्या क्षणी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी थेट संपर्क साधून त्यांना पक्षात पुनरागमन करण्याचे आवाहन केले. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीशी सुरू असलेल्या चर्चेला विराम देत काँग्रेसमध्येच पुनरागमन केले आहे. पद्माकर वळवी हे दीर्घकाळ काँग्रेसमध्ये कार्यरत राहिले असून क्रीडामंत्री म्हणून त्यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले होते. काही वर्षापूर्वी त्यांनी काँग्रेसला रामराम करून भाजपात प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांनी आदिवासी पार्टीच्या माध्यमातून अक्कलकुवा धडगाव मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यामुळे वळवी यांच्या पुनरागमनामुळे जिल्ह्यातील आदिवासी मतदारसंघातील समीकरणात बदल होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे. नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Yatharth Varta.